गुंडाविरुद्ध पथकांची महिला सुरक्षिततेबाबत धडक कारवाई. नाशिक शहराचे माजी पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब यांनी महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आणखी एक महत्त्वाचे पाऊल उचलून नाशिक शहरात इतर भागातून खेड्यापाड्यातून दररोज शिक्षणासाठी येणाऱ्या मुली व बसने प्रवास करणाऱ्या महिला तसेच नागरिक यांच्या सुरक्षेसाठी गुंडा विरोधी पथकाला सूचना देऊन पथकात महिला पोलीस अंमलदार यांची नियुक्ती करून गुंडा विरोधी पथकाला आदेश व सूचना दिल्या होत्या. त्यानुसार आज रोजी गुंडा विरोधी पथकाचे प्रभारी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते व अंमलदार यांनी सी बी एस बस स्थानक, ठक्कर बाजार बस स्थानक, मध्यवर्ती बस स्थानक या ठिकाणी गस्त करून शिक्षणासाठी खेड्यापाड्यातून दररोज बसने येणाऱ्या मुलींना भेटून त्यांच्यासोबत त्यांच्या अडचणींबाबत चर्चा केली. तसेच मुलींना गुंडाविरोधी पथकातील महिला पोलीस अंमलदार यांचा मोबाईल नंबर देऊन त्यांना कोणतीही अडचण असेल तर तात्काळ माहिती द्यावी असे आवाहन करून त्यांना सुरक्षिततेबाबत आश्वासन दिले. तसेच बसस्थानकात विनाकारण फिरणारे बारा टवाळखोर यांच्यावर कारवाई देखील केली आहे. या कारवाईमुळे बसस्थानकात विनाकारण फिरणारे पळून गेल्याचे दिसले. अशा कारवाईमुळे बसने दररोज शिक्षणासाठी नाशिक शहरात येणाऱ्या मुली व नोकरीनिमित्त येणाऱ्या महिलांनी खूप समाधान व्यक्त केले. तसेच नाशिकमध्ये शिक्षणासाठी येणाऱ्या मुलींच्या पालकांनी आपल्या मुली नाशिकमध्ये सुरक्षित आहेत व याबाबत पोलीस करीत असलेल्या कारवाईबाबत सांगून त्यांनी नाशिक पोलीस आयुक्तांचे आभार मानले. तसेच बस प्रशासन यांनीही कारवाईमुळे पोलीस आयुक्त व गुंडाविरोधी पथक यांचे आभार मानून कौतुक केले व अशीच कामगिरी पूर्ण महाराष्ट्रात पोलिसांनी केली तर सर्व पालकांना आपल्या मुलांसाठी सर्व पालकांना आपल्या मुली शिक्षणासाठी बाहेर जात असल्या तरी सुरक्षित आहेत याची जाणीव होईल व मुलींना शिक्षणासाठी कोणतीही काळजी न करता बाहेर पाठवतील अशी भावना व्यक्त करून नाशिक पोलीस आयुक्ताचे आभार मानले. नाशिक पोलीस आयुक्त यांनी शहरात महिला सुरक्षेबाबत निरनिराळे उपक्रम राबवले. त्यामध्ये आता शहरात शिक्षण घेण्यासाठी येणाऱ्या मुली व महिलांना कोणताही त्रास होऊ नये म्हणून गुंडाविरोधी पथकाला सूचना देऊन पथकात महिला पोलीस अंमलदार यांची नियुक्ती केली. यामुळे नाशिककर यांनी पोलीस आयुक्तांचे आभार मानून त्यांच्या कारवाईचे कौतुक केले.
सदरची कारवाई माननीय संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर, माननीय प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, माननीय डॉक्टर सीताराम कोल्हे, सह पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी ज्ञानेश्वर मोहिते, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोबत पोलीस अंमलदार मलंग गुंजाळ, डी के पवार, विजय सूर्यवंशी, सुनील अडके सावकार, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, नितीन गौतम, निवृत्ती माळी, गणेश भागवत, गणेश नागरे व महिला पोलीस अंमलदार सुवर्णा गायकवाड यांनी केली आहे.